दत्तच्या सभासदांना 12% लाभांश, प्राचार्य डॉक्टर PB Kulkarni. सर्वसाधारण सभा उत्साहात, ठेवी 122 कोटी तर व्यवसाय 209 कोटी रुपये. संस्थेची कार्यक्षमता पाहण्याच्या अनेक निकषामधील नफा हा महत्त्वाचा निकष आहे. संस्थेने सर्व तरतुदी करून 1,70,02,210 इतका नफा मिळवला. सभासदांनीच मागणी केल्यामुळे सभासदांना 12% लाभांश देण्यात येणार असून आत्ताच हा लाभांश खात्यावर वर्ग केला, असंही दत्त नागरी पतसंस्था उरुण इस्लामपूरचे संस्थापक व विद्यमान संचालक प्राचार्य डॉक्टर PB Kulkarni यांनी सांगितलं. संस्थेच्या 34व्या अधिमंडळाच्या सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. सभेच्या अध्यक्षस्थानी उपाध्यक्ष BT Nikam होते. ईश्वरपूर येथे श्रीमती कुसुमताई राजाराम पाटील कन्या महाविद्यालयाच्या सभागृहात झालेल्या कार्यक्रमात प्रारंभी सर्व सभासदांना गुलाबराव पाटील सहप्रशिक्षण संस्थेचे उपप्राचार्य अरुण गुजले यांनी प्रशिक्षण दिलं. त्यानंतर श्रद्धांजली कार्यक्रम पार पडल्यावर सभासदांच्या हस्ते वर्षात चांगले काम करणाऱ्या धनवर्धिनी एजंट सर्वश्री प्रकाश रणदिवे, सुहास फल्ले, शंकरराव कुशिरे, करण पाटील व सौ मंजिरी देशपांडे यांचा सत्कार केला. संचालक दिनेश हसबनीस यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. यावेळी बोलताना ते म्हणाले की द्रव्यसंचय, द्रव्यवृद्धी, पारदर्शक सेवा व सुरक्षितता या तत्वावर ही संस्था सुरू असून अर्थकारणाबरोबरच समाजकारणाला ही संस्था प्राधान्य देते. यावेळी संचालक व अधिकाऱ्यांनी विविध स्तराविषयी माहिती मांडली. सर्व विषय सभासदांनी टाळ्यांच्या गजरात मंजूर केले. शिराळा शाखा प्रमुख सौ सुखदा महाजन म्हणाल्या, शिराळा शाखेसाठी 42,50,000 रुपयांची जागा खरेदी केली असून या सभेच्या मंजुरीनंतर या जागेवर अंदाजे 90 लाख रुपयांची अद्ययावत इमारत उभी केली जाणार आहे. सुमंत महाजन यांनी अंदाजपत्रक सादर करून पुढील वर्षी संस्थेला 1,90,00,000 रुपयांचा नफा मिळवण्याचा मानस आहे असं सांगितलं. संस्थापक प्राचार्य डॉक्टर PB Kulkarni यांनी नफा विभागणी हा विषय मांडला. ते म्हणाले की संस्थेने चांगला नफा मिळवला. उपलब्ध निधीची केलेली पर्याप्त व फायदेशीर गुंतवणूक, कर्जात झालेली वाढ आणि प्रभावीपणे झालेली वसुली यामुळे नफा क्षमतेत वाढ झाली. यावेळी त्यांनी सभासदांना किती टक्के लाभांश हवा असं विचारता सभासदांनी 12% असं सांगितलं. त्यामुळे कुलकर्णी यांनी 12% लाभांश देण्याची घोषणा केली. अध्यक्षस्थानावरून बोलताना BT Nikam म्हणाले की संस्थेने अहवाल सालात चौफेर प्रगती केली असून वसूल भागभांडवल, एकूण ठेवी, एकूण कर्ज यामध्ये भरघोस वाढ झाली. संस्थेच्या एकूण आर्थिक व्यवहारात आपण दिलेल्या योगदानामुळे विक्रमी वाढ झाली असं सांगून सभासद भागभांडवल, भांडवल पर्याप्तता, स्वनिधी, राखीव निधी, ठेवी, कर्ज, वसुली कर्ज इत्यादींचा आकडेवारीनुसार उहापोह केला.
पुढे बोलताना अहवाल सालात लक्षणीय असं यश प्राप्त केलं आहे आणि या यशाच्या पार्श्वभूमीवर आगामी येणाऱ्या वर्षात आपण यापेक्षा अधिक प्रगती करू शकू अशी आम्हाला खात्री आहे असं सांगितलं. या सभेत CAUG Dafalapurkar, Dilip Phalle, Sumant Kulkarni, Somaji Kulekar, कार्यालक्ष संचालक महेश कबाडे, संजय विभूते, नितीन सपाटे, सौ ममता संदे, शशिकांत पिसे इत्यादींनी प्रत्यक्षात सहभाग घेतला. डॉक्टर कालिदास पाटील यांनी आपल्या भाषणात संचालकांचं अभिनंदन करून त्यांच्या योगदानामुळे आपली संस्था घोडदौड करते असं सांगितलं. या सभेला कवी प्राध्यापक प्रदीप पाटील, श्रीमती कविता पाटील, निलेश पाटील, कमलाकर पत्की, विजय जोशी, ॲडव्होकेट अभिजित परमणे, ॲडव्होकेट भालचंद्र देशपांडे, धर्मीवर पाटील, प्राध्यापक शहाजी यादव, प्रकाश नवांगुळे इत्यादी जिल्ह्यातील सभासद उपस्थित होते. सूत्रसंचालन सौ श्वेता जाधव यांनी केलं तर आभार उपकार्यकारी संचालक संजय विभूते यांनी मानले. स्थापनेपासून ऑडिट वर्ग अ स्थापनेपासून 10 ते 15% लाभांश दिला असून 33 सामाजिक कामं केली. वीज बिल, स्वतःचे data centre, RTGS, water ATM, mobile app, mobile banking, NFT, लहान मुलांसाठी बालक बचत ठेव, सोलर कर्ज, सोने तारण आदी अनेक योजना सुरू आहेत. इस्लामपूर शाखेत सभासदांना वाचनालय, महिलांसाठी हिरकणी कक्ष, दिव्यांगांसाठी रॅप आदी वैशिष्ट्यपूर्ण सुविधा उपलब्ध आहेत. संस्थेस 5 वेळा आदर्श पतसंस्था पुरस्कार, 2 वेळा दीपस्तंभ पुरस्कार, 3 वेळा बॅको पुरस्कार, महाराष्ट्र शासनाचा सहकार भूषण पुरस्कार आदी 18 पुरस्कार प्राप्त संस्था. BBL मराठीसाठी दिनेश हसबनीस, नागपंचमीचे शिराळा.
अंदाजे नफा 1,90,00,000 इतका अपेक्षित आहे. त्यासाठी आपल्याकडून सूचक व अनुमोदक देणे द्यावे.
अध्यक्ष विद्यमान व्हाईस चेअरमन हे होत आहेत. याबाबत आपणाकडून काही सूचना असेल तर आम्हाला सांगावं. त्यानंतर आम्ही या सभेस सुरुवात करीत आहोत.
35% एवढंच आहे, अगदी नगण्य आहे. गुंतवणूक व निधी व्यवस्थापन याच्यामध्ये आपल्या या प्रत्येक गोष्टीमध्ये नेहमी वाढ ही आहेच.
करण्याबाबत संचालक मंडळाचा अधिकार देण्याबाबत आत्ताच माननीय UG Dafalapurkar साहेबांनी लेखापरीक्षण अहवालाची माहिती दिली आहे. यामधील दोषांची दुरुस्ती करून त्याचा अहवाल नुकतीच पाठवण्यासाठी व तो सादर करण्यासाठी संचालक मंडळास अधिकार द्यावेत. यासाठी आपल्याकडून सूचक व अनुमोदक देणे द्यावे अशी मी विनंती करतो.
एखाद्या वार्षिक सभेमध्ये मांडलेल्या खुर्च्यापेक्षा ऐनवेळी खुर्च्या वाढवायला लागणं हे संस्थेच्या निकोपतेचं लक्षण आहे असं मला वाटतं. त्यामुळे तुम्ही तुमच्याकरताच टाळ्या वाजवून घ्या, कारण हा तुमचा मान आहे. संयोजकांनी मला जो विषय दिलाय की नाही.
अहवाल चालक या पान नंबर 41वर दुरुस्ती दिली असून संस्थेचे अधिकृत भागभांडवल 7.5 कोटी इतके आहे. ते पूर्ण होत असल्याने ही मर्यादा 10 कोटीपर्यंत करण्यात यावी असे सुचवले. तसेच कर्जदार सभासदांसाठी भागभांडवल मर्यादा ही पूर्वी 2 लाख होती, ती आता 5 लाख करण्यात यावी असं अधिसूचना 24/4/2024 प्रमाणे बदल करण्यात आलेला आहे. आणि ह्या मुद्द्यासाठी सभासदांनी सूचक अनुमोदन.
तर त्या संस्थेला वाटणार, मग चांगल्या संस्थेला त्याचा काही उपयोग नाही. त्याऐवजी फेडरेशनचे काही पदाधिकाऱ्यांशी माझी काही चर्चा झाली आहे मध्ये, तर मी त्यांना असं सुचवलं की त्यांनी विमा संरक्षण द्यावं. म्हणजे हा निधी जर तुमचा घेत असेल, आता बघा बँकांमध्ये काय असतं, तर बँकांमध्ये डिपॉझिट इन्शुरन्स कॉर्पोरेशन म्हणून असतं, तर त्याला प्रत्येक बँकेला दर 6 महिन्याला ठेवीच्या 6 पैसे एवढं त्यांना अंशदान द्यावं लागतं, प्रीमियम द्यावा लागतो, म्हणजे वर्षाला 12 पैसे. आणि त्यामुळे त्यांना 5 लाखापर्यंतच्या ठेवी.
परंतु आपण दिलेले कर्ज अत्यल्प म्हणजे 1.35% इतके आहे आणि सर्व कर्जे नियमित आहेत. यासाठी आपल्यामधून सूचक व अनुमोदक देण्यात यावे. धन्यवाद.
लागू होणार आहे. अपघातामध्ये काही जर अपंगत्व आलं तर त्यासाठी देखील नुकसान भरपाईची तरतूद या विम्याअंतर्गत आहे. अपघातानंतर दवाखान्याचा जर खर्च करावा लागला तर त्याची 50,000 रुपयेपर्यंत रक्कम आपल्याला मिळणार आहे. अपघातानंतर दुर्दैवानं जर विमाधारकाचा मृत्यू झाला तर वारसाला त्याच्या 10 लाख रुपये इतका विमा मिळणार आहे. त्याच्याशिवाय विश्रांतीसाठी जर विमाधारक घरी राहिला तर दर आठवड्याला 1,000 याप्रमाणे जास्तीत जास्त 100 आठवडे आपल्याला ही रक्कम मिळू शकते. याशिवाय मुलांच्या शिक्षणासाठी एका मुलासाठी ज्याचं वय 25 वर्षाच्या आत आहे अशा पाल्यासाठी 1 लाख रुपये इतकी रक्कम आपल्याला मिळू शकते. साधारण या विमा अंतर्गत, या हेल्थ केअर इन्शुरन्स अंतर्गत हा या सगळ्या फॅसिलिटीज आहेत आणि पतसंस्थेनं हा विषय आपल्याला चर्चेसाठी ठेवला आहे. तर याबाबत आपण कोणाला विचार मांडायचे असेल तर तुम्ही.
वार्षिक साधारण सभा आपली आयोजित केली जाते. खऱ्या अर्थाने या सहकारी संस्थांचे एकूण 4 प्रकारच्या सभा आहेत. एक पहिली साधारण सभा, दुसरी वार्षिक साधारण सभा, तिसरी विशेष साधारण सभा आणि चौथी अंतिम साधारण सभा. आता ही जी वार्षिक साधारण सभा आहे ही प्रत्येक वर्षी या ठिकाणी आयोजित केली जाते. आता आपल्याला थोडंसं या सहकारी चळवळीत जे प्रचार प्रसिद्धी मार्गदर्शन जे केलं जातं ते अगदी जागतिक पातळीवरून केलं जातं. अमेरिकेला आंतरराष्ट्रीय सहकारी संघटना आहे. या आंतरराष्ट्रीय सहकारी संघटने
संस्थेच्या अधिमंडळाची सर्वसाधारण सभा पार पडली. पतसंस्थेचा 34वा वार्षिक अहवाल आपण सन्माननीय सभासद यांच्यासमोर विषय क्रमांक 1 ते 17 यावर सविस्तर चर्चा झाली. आयोजकांनी ज्यांना ज्यांना सभा पटलावर विषय सादर करण्याची संधी दिली त्यांनी त्यांनी आपले विषय सन्माननीय सभासदांच्या समोर मंजुरीसाठी उत्तमरित्या सादर केले. आजच्या सभेचे अध्यक्ष माननीय बेट्टी भिकम साहेब यांचे मी मनपूर्वक अभिनंदन आणि आभार मानतो. पतसंस्थेचे सन्माननीय संचालक मंडळ, सेवक वर्ग, धनवर्धिनी एजंट तसेच आजच्या समारंभाचे सूत्रसंचालन करणाऱ्या सौ श्रद्धा जाधव यांचेही या निमित्ताने अभिनंदन आणि आभार. महत्त्वाचा भाग, गतवर्षी जास्तीत जास्त कलेक्शन करून पतसंस्थेच्या प्रगतीसाठी पिग्मी कलेक्शन करणाऱ्या धनवर्धिनी एजंटांचे आणि त्यांचा.
ठेवीवर दिलेल्या व्याजात 1,22,40,832 इतकी वाढ झाली असून ठेवीमध्ये झालेली विक्रमी वाढ, ठेवीचे चांगले व्याजदर आणि उत्तम व तत्पर ग्राहक सेवा यामुळे ही वाढ झालेली दिसून येत आहे. भाडे आकार व कर यामध्ये 9,085 रुपयांची वाढ झाली असून पतसंस्थेच्या तिन्ही शाखा भाडेतत्वावर असल्याने ही वाढ दिसून येत आहे. प्रिंटिंग व स्टेशनरीमध्ये अंदाजपत्रकापेक्षा 1,98,229 रुपयांनी वाढ झाली असून वाढलेले कामकाज व त्या अनुषंगाने लागणारी स्टेशनरी यामुळे ही वाढ झालेली आहे. त्यानंतर हिशोब तपासणी फीमध्ये 58,244 इतकी जादा रक्कम खर्च झाली असून ही फी देखील आपल्याकडे कामकाज वाढल्याचे दर्शवते.
सर्व कर्मचारी आणखीन संचालक मंडळ हे अत्यंत नम्र आहे, याच्याबद्दल सांगायला मला स्वतःला अभिमान वाटतो. ते नेहमी हसतमुख का असतात, आनंदी का असतात, असा मला पडलेला प्रश्न आहे. पण याच्याबद्दल नेहमी
तुम्ही मानसशास्त्रज्ञ आहे, तुम्ही मानसशास्त्रज्ञ आहे.
तर वेळोवेळी त्यांच्याकडे जाण्याचा योग येतो, भेटण्याचा योग होतो. पण खंदा कार्यकर्ता आदरणीय Kulkarni sir, PB. Kulkarni sir इथं आहेतच. पण याच्याशिवाय खरं तर या संस्थेला लाभलेले जे चेअरमन आहेत ते मानसशास्त्राचे ज्येष्ठ प्राध्यापक आहेत आणि त्याच्यामुळं इकडचे सर्व कर्मचारी हे सातत्याने सर्वांचं हसतमुख आणि स्वागतच केवळ करत नाही आहेत, तर प्रत्येक गोष्टीत मार्ग.
जसजसं तुमच्याकडून पैसे येतील तस तस ते नफ्याला भर पडेल.
इमारत दुरुस्ती आणि देखभाल, इमारत बांधून 7 वर्षे इस्लामपूरची झाली, त्याचा काहीतरी मेंटेनन्स असतो, रंग द्यायचा म्हटलं तर मला वाटतं काही लाखात खर्च येईल, त्याच्याकरता एक 5 लाख रुपये बाजूला ठेवलेत. आणि 40 वर्ष पूर्ण झाल्यानंतर ऐनवेळी पैसे कुठून आणायचे, म्हणून आत्तापासूनच पुढची 7 वर्ष दरवर्षी आपण जर पैसे बाजूला काढले तर आपणाला मगाशी कुठेतरी मला वाटतं अध्यक्षच म्हटले उत्तम पद्धतीनं आमचे हातपाय झडकते तोपर्यंत बघूया, अजून 6-7 वर्ष अवकाश आहे, पण आपणाला मोठ्या प्रमाणावर हा कार्यक्रम ज्याला जंगी कार्यक्रम म्हणतात तसा घ्यायचा आहे. त्याच्याकरता एक 2 लाख रुपये या वर्षी काढलेले आहेत. आपला विषय जो आहे तो लाभांश वाटपाचा आहे. 72,06,852 या लाभांश वाटपाच्या 12 टक्क्याला आपण मान्यता द्यावी किंवा सांगावं सर 10% पुरे, आपण जे सांगाल ते संचालक मंडळ मान्य करेल. धन्यवाद.
सहकारी पतसंस्था मर्यादित कुरुळ इस्लामपूर ही 34वी अधिमंडळाची सर्वसाधारण सभा संपन्न होत आहे. व्यासपीठावरील आमचे मार्गदर्शक, संस्थापक अध्यक्ष माननीय प्राचार्य PB. Kulkarni sir, आजच्या सभेचे अध्यक्ष माननीय व्हाईस चेअरमन बेटी निकम, उपस्थित सर्व संचालक, कायदेशीर सल्लागार, सर्व शाखांचे प्रमुख व आपण सर्व सभासद बंधू आणि भगिनी एवढ्या मोठ्या संख्येने आपण इथे उपस्थित आहात, त्यासाठी पहिल्यांदा आपले मनापासून स्वागत करतो. आर्थिक वर्ष 24-25 हे पतसंस्थेच्या सर्व व्यवहारासाठी खूपच महत्त्वाचे ठरले आहे. या आर्थिक वर्षात ठेवीमध्ये 10 कोटी 34 लाख इतकी वाढ झाली असून कर्जास 11 कोटी 54 लाख इतकी वाढ झाली आहे. स्थापनेपासून पतसंस्था ऑडिट वर्ग 1 मिळवत असून यावर्षी आपल्याला अ वर्ग प्राप्त झालेला आहे. स्थापनेपासून आपल्या सर्वांच्या सहकार्याने 10 ते 15% पर्यंत लाभांश आपण दिलेला आहे. यावर्षी देखील आपण मंजुरी दिली तर 12% लाभांश देण्याचा आमचा मानस आहे. सुरक्षितता, द्रव्यसंचयता, द्रव्यवृद्धी, विश्वासार्हता या चतुसूत्रीच्या आधारे काम करणारी आपली पतसंस्था केवळ.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.